मोहोळ तालुक्यातील वडवळ गावामध्ये मी कधीही गेलो नाही. मोहोळ तालुक्यातील वडवळ गावातील बांधवांनी मला कधीही विरोध केला नाही, माझी कुठली तक्रार नाही. मी त्या ठिकाणी कसल्या पद्धतीने कुणालाही काही कारवाईची मागणी सुद्धा केलेली नसताना त्या ठिकाणी तहसीलदार मोहोळ यांनी त्या ठिकाणी मराठा युवकांवरती अशा पद्धतीने एक नोटीस देणं, कारवाईची नोटीस देणं याचा मी निषेध करतो. जिल्हाधिकारी महोदयांना मी, मी विनंती करतो की तहसीलदार मोहोळ यांना आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीने चुकीची जी नोटीस तहसीलदार मोहोळांनी दिलेली आहे त्यांच्यावरती त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. मी मराठा भावना मराठा समाजाच्या भावनेचा आदर करतो. मराठा सो समाजासोबत मी उभं राहिलेलो कार्यकर्ता आहे. मराठा समाजासाठी मी विधानसभेमध्ये आवाज उठवलेला कार्यकर्ता आहे आणि भविष्यात सुद्धा खासदार म्हणून मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, टिकणारं आरक्षण भेटलं पाहिजे, याच्यासाठी निश्चित मी मराठा बांधवांच्या सोबत आहे. त्यामुळे मी कलेक्टर महोदयांना, जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करतो की अशा पद्धतीने चुकीची जी कारवाईची नोटीस तहसीलदार महोदयांनी दिलेली आहे त्या तहसीलदार महोदयांना तात्काळ त्या कारणे दाखवा नोटीस द्यावी आणि ही नोटीस जी तहसीलदार मोहोळ यांनी दिलेली आहे ती नोटीस तात्काळ मागे घ्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.